गहाळ झालेले बावीस मोबाईल मूळ मालकांना केले परत, बुलढाणा पोलिसांची कामगिरी. शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी झालेल्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा यशस्वीरित्या उलगडा करीत तब्बल बावीस मोबाईल जप्त करण्यात आले असून चौदा जून रोजी बुलढाणा पोलीस स्टेशन येथे सर्व मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले. मोबाईल चोरीच्या विविध गुन्ह्याच्या संदर्भात शहर पोलिसाचे विशेष पथक नेमण्यात आले होते. या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मोबाईलचा शोध लावला. तब्बल तीन लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी उपविभागीय पोलीस अधीक्षक सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर ठाणेदार रवी राठोड यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक Ravi More, head constable Sandeep Kayande, constable Yuvraj Shinde, Vinod Bore, Manoj Sonone, Kautik Borde, Vishal Bankar या पथकाने केली आहे.
आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर पोलिसांनी जवळजवळ बावीस मोबाईल जे गहाळ झालेले होते, त्यांनी ते दोन महिन्यांमध्ये लोकांकडून बुलढाणा शहर हद्दीतून बरेच मोबाईल गहाळ झाले होते. सदरचे मोबाईल शोधण्याकरता माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शोध मोहीम राबवली. त्यात बावीस मोबाईल नांदुरा, जळगाव खानदेश, अकोला, देऊळघाट, जाफराबाद, एम पी येथून हस्तगत केले. अनोळखी लोकांकडून काही तरुणांनी ते विकत घेतले होते. स्वस्तात मिळाले या आमिषापोटी त्यांनी ते विकत घेतले, परंतु ते आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तो आज आम्ही फिर्यादींना परत करत आहोत. ही जी कामगिरी आहे, आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत शहर पोलीस स्टेशन रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Ravi More, police head constable Sandeep Kayande, police constable Yuvraj Shinde, police constable Vinod Bore, Manoj Sonone, Kautik Borde, Vishal Bankar यांच्या या पथकाने केलेली आहे. सदरची कारवाई त्यांनी खूप म्हणजे जी केली ती कौतुक कौतुकास्पद चांगली कारवाई आहे. अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचे बावीस मोबाईल हस्तगत करून ते फिर्यादी यांना, ज्यांनी आम्हाला गहाळची तक्रार दिली होती, त्यांना परत करीत आहोत.